मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
शिवथर विभागातील पांडवकालीन मंदिर खडकेश्वर येथे महाशिवरात्र उत्साहात संपन्न. महाड तालुक्यातील शिवथर विभागात महाशिवरात्री उत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या खडकेश्वर मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे पांडवकालीन मंदिर असल्याचे ग्रामस्थ सांगत आहेत. मंदिराच्या आतील भागाचे काम हे स्वतः पाच पांडवांनी केलेले आहे. त्यामुळे हे पांडवकालीन खडकेश्वर मंदिर महाड तालुक्यात प्रसिद्ध आहे. या खडकेश्वर मंदिराच्या आजूबाजूला शिवथरघळ, चंद्रराव मोरे यांचा वाडा, कावळागड व अनेक ऐतिहासिक क्षेत्र या ठिकाणी आहेत. या खडकेश्वर मंदिराचे दर्शन घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे देखील आले होते. अशा या खडकेश्वर मंदिरामध्ये गेले दोन दिवस झाले महाशिवरात्रोत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. काल महाशिवरात्रीच्या शुभपर्वावर शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. या दोन दिवसाच्या उत्सव काळात या ठिकाणी मोठी जत्रा देखील भरते. या जत्रेचा आनंद शिवथरकर ग्रामस्थ घेत असतात. भजन, प्रवचन, कीर्तन असे अनेक धार्मिक कार्यक्रम शिवथर ग्रामस्थांना श्रवणास मिळाले.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.